एक नंबर tamhini ghat. आता मेंटली असं झालोय मी, तू इथून गोव्याला जरी म्हणलीस का नाही चल तर चल. अरे बाप भाई, थकलो पावसाला, हरलो हरलो पावसाला हरलो. फक्त 7 ते 8 किलोमीटर आपण बिना पावसाचं आहे. हे बघा आमची सासूरवाडी. व्यवस्थित लागलाय, आता फक्त असं पुसत राहायला लागणार आहे, कारण ह्याच्या आधीच्या फुटेजमध्ये I know की तुम्हाला थोडंसं ग्लिम्स आले असतील भाई, म्हणजे त्याच्यावर थेंब पडत असतील. निघतोय आणि पुढचा व्ह्यू बघून घ्या, तोच दाखवतोय. कारण मी सगळ्यात जर मला सगळ्यात जास्त जर काय कशाचा यूज झाला असेल तर ही सॅडल बॅग,
पण एक गोष्ट तर आहे की डोळ्याला जी गोष्ट दिसते ती जगातलं कुठलं जरी कॅमेरा आणलं ना.
ते कॅमेऱ्यात नाही दिसत. हां, सो निघूया आता. आणि भाई एक नंबर आहे बरं काय, रायनॉक्सचं घ्या, अजून तरी सेफ आहे. <laughs> हे बघ याच्यात पाणी आहे बघ.
हो ना. अय्यो,
बाय बाय.
कालचे कपडे
नाही ते आतलं पण वॉटरप्रूफ आहे ना, जर भिजले असेल तर काही करू शकत नाही भाई आपण. हा
नवीन कपडे घ्यावे लागतील खेडमध्ये.
हाय, आता काय, चलो भाई लोग निकलते है, let's go. अगं भाई भाई काय स्वर्गच आहे की नाही, खतरनाक भाई, एक नंबर. कॅम्पिंग ते काय कॅम्पिंग सेट आहे, पण हे एक नंबर, जगात भारी ताम्हिणी. इथनं जायला आहे वाटतं पुढं. वा, हे बघा धबधब्यांचा भाई डझनाने धबधबे आहेत, डझनाने, एक नंबर. ओ भाई छोटू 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 से धबधबे, छोटू छोटू से. ओगो माझे बाई ग, गोंडस धबधबे, गोंडस भाई. काय काय म्हणजे असं वाटतंय बाहुबलीच्या दुनियेत आलोय आपण, बाहुबलीच्या दुनियेत आलेलो आहे आपण. वा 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 वा. पुढं पण तेवढेच धबधबे आहेत, इथं पण तेवढेच धबधबे, पुढे पण तेवढेच धबधबे, मागे पण तेवढेच धबधबे. काका शिव्या घालून गेलाय बहुतेक. वा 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 वा. रेकॉर्डिंग चालू आहे का बा एकदा बघ.
एक नंबर, एक नंबर ताम्हिणी घाट, सुंदर सुरेख ओला ओला असा तो ताम्हिणी घाट. काय त्याची ती सुंदरता, त्याच्या ओलाव्याचे दिवाने सगळे. वाव! आणि समोर एक धार, अनेक धारा. वा वा वा, एकच नंबर हा, एकच नंबर. कातील नाही, आपण साईडला आहे, भिजलोय ना आता. वा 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 वा. रांगच धबधबा भाई, हो धबधबा बघा, खुळं वाल खुळं खुळं येड्यासारखं पळाल बघा. अरे भाई भाई भाई, कडेलोटाचा विषय हो. मग
तो बघ माणूस
नाही येडा नसेल
मग काय म्हणायचं त्याला? हे काय पद्धत आहे?
नाही. एक नंबर आहे विषय हो, एक नंबर. तुझी कंबर तो चाल शेगी शेगी. स्वर्ग आहे हो, स्वर्ग आहे, स्वर्ग. ताम्हिणी म्हणजे स्वर्ग. चल भाई, let's go. चला, छोटे छोटे धबधबे, छोटे छोटे. अरे बाप, अरे बाप, अरे काय बाई, अरे काय बाई, मस्करी लावले काय बाई, काय बाई, काय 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 लावलंय. अगा बाय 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 बाय. अफांग अशी नदी भरलेली बघा, अफांग अफांग. एवढा भयंकर पाऊस एका रात्रीत जर एवढं काम होत असेल ना भाई, संपला विषय. तर आता आपण आहे निजामपूरमध्ये आणि याच्या पुढं किती मानगाव आहे? 10 मिनिटात आपण मानगावमध्ये पोहोचू. पुढं थोडंसं हलकंसं ट्रॅफिक आहे. तिथनं बॉम्बे गोवा एक्सप्रेस हायवेला लागणार है ना?
बाई, इकडे जास्त पाऊस.
हा ना,
पण हायवेला लागायच्या आधी मला असं वाटतंय
हेल्मेट ना इथं पण भेटल. बाय, एवढं भयंकर पाऊस आहे ना इकडं, एवढा भयंकर अफाट पाऊस आहे इकडं, अफाट. ह्याच्यापेक्षा पुन्हा परवडलं बे. आज मी फायनली जगबुडी नदी बघेल. जगबुडी,
जगबुडी कधी
जगबुडी नदी, त्याच्यात अख्खं जग बुडतं, पण आहे ती खेडमध्ये.
मला इकडे
तर आपल्याला आता तपास घ्यायचा आहे हेल्मेटचा, कारण छकुलीला फटके बसायला लागले तोंडावर. छकुली is irritating, आपलं छकुली इरिटेट झाले फटके बसून तोंडावरती. निजामपूर क्रॉस केलेला आहे आणि आपण कूच घेतो आहे मानगावच्या दिशेने. मधीच रस्ता आहे काय? अगं बाई माझा पिंटिया. अरे bye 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 bye. अरे बाई तेजा मायला काका सांभाळून, काकाच्या चडीवर पाणी उडू नये. तर आता आपण आहे मानगावमध्ये, मानगावमध्ये घुसलेलो आहे, पण पाऊस काय कमी नाहीये. अरे गेले 120-30 किलोमीटर भाई पावसातच आहे. ह्याच पावसात एक थेंब पण कमी होईना झालाय पाऊस. अरे वरुण देवा थांब ना गड्या.
अरे भाई सहर्ष स्वागत, आमचं स्वागत केलेलं आहे मानगावकरांनी. भाई थकलो पावसाला. आता मानगावमध्ये आणि भयंकर पाऊस आहे, पाऊस काही थांबणं झालाय आणि आता भयंकर वाढलाय, वाढला म्हणून थांबलो भाई, फायनली साईडला थांबलो. हरलो हरलो पावसाला हरलो. आणि आत असा एक पण कपडा नाही की तो वला नाही. फायनली सुंदरीला मी साईडला लावली आणि आम्ही एका शेडमध्ये थांबलोय. भयंकर पाऊस आहे. तिथं मिळेल का हेल्मेट? आणले आणि जरा साईडला लावले कारण भयंकर पाऊस आहे. आणि ह्याच्यात परत पाणी साचलंय बघा, बघा आता पाणी बघा. तिथं स्पेअर पार्टचं दुकान आहे कुठेतरी, बघूया भाई कुठं. हो समोर आहे बजाजचे स्कूटी. काय कर इथं आता हेल्मेट असलं पाहिजे. हाय हेल्मेट आहे, फुल फुल हेल्मेट घेऊया एकदा हिला, कारण हिला त्रास व्हायला लागलाय. चार्जिंग किती आहे बघ.
संपलंय म्हणजे डन झालंय.
हा किती आहे?
रेडीच आहे.
असू दे ना.
एकदम पिट्ट नाही आहे ना.
नाही भाई दोघांना पण बसतो का नाही चेक केलाय, दोघांना पण बसतोय म्हणजे यूज होईल त्याला. येऊ दे किती पण पाऊस. चला thank you भाई. <laughs> पाऊस काय थांबना भाई, शरीरावर एक असं कापड नाही ते वलं नाही तरी गाडी मी नीट लावले. आता काढूया इथनं लेफ्ट मारलं की मुंबई बॉम्बे मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेला लागेल आपण. 5 मिनिट जरा सुंदरीला ब्रेक देऊ. हो हो निघू. हो बॅटरी बदललेली आहे आणि मॅडमचं हेल्मेट बघा घातलंय. ओके सो निघूया, कारण इथले लोक म्हणायला लागलेत काल रात्रीपासून पडायला लागलं, अजून काय थांबला नाही, माझ्यासाठी कशाला थांबल, चला निघूया. राप. तर पुन्हा आपल्याला घ्यायचं लेफ्ट ना, लेफ्ट आहे ना लेफ्ट, तर इथनं लेफ्ट आणि यो आपण लागलो माझ्या फेवरेट रस्त्याला. हा माझा पूर्ण आजपर्यंत मी 34 वर्षाचा झालोय, पण सगळ्यात आवडता रोड म्हणजे हा, जो की पुढं जाऊन एक हायवेला लागल तो.
पाणी पाणी भाई जास्त आहे भाई, नदीला नदीला पाणी जास्त आहे. आणि यस, हाच तो road, this is the road. पाऊस काही थांबायचं नाव घेईना झालंय बरं का. गाव कुठलं आहे? कुठलं? लोणेरे. लोणेरे असं गाव आहे, नवघर. हो, तर आपण थोडस महाडच्या मागे नवघर गावात. घर खूप आहेत पण इथं नवघर का नाव आहे काय माहित. ओ ऐसी दिवाणी आहे गे. आता आपण महाड क्रॉस केलंय. आधी हा रस्ता आपण चालू होता पण आता कामामुळे बंद केलाय. कुठला? ये हो गया उजाला. काय आतापर्यंत ना, आतापर्यंत इथं अंधार होता, अंधार फाटून हातात आलेले. आता आज घुसलो, लाईट आल्या, लाईट. बाय पाऊस पाच हाईट सगळे रेकॉर्ड क्रॉस केले, सगळे रेकॉर्ड. बायकोला आईची आठवण आली, विषय संपला. हे हे बघा आमची सासूरवाडी. तिथंच लावू का? पप्पा आल्यात बाहेर. अगं बाई मेलो. सगळ्यात आधी हे जाऊ दे आत. भाई पहिल्यांदा आलोय मी. पप्पा एकदम आबा हे आत घ्या आधी.
आता हे खोलू सगळ्यात आधी. भाई सॅडल बॅगने लय, सॅडल बॅगने लय साथ दिले.
थांब थांब थांब. त्याच्यातलं पाणी काढलं.
हा थांब जरा एक मिनिट, एस पकड. आता बॉय जरा पण भिजले नाही.
भिजली. काय नाही, जरा पण सगळे भिजले. जरा पण भिजली ना.
हाय हाय पाणी हाय. हा ते टाकू का? पप्पा म्हणलं हे कापड टाका. बंगला चांगलाच आहे भाई. हा का पप्पा? सो घरी आलो, जेवण पहिले तर आंघोळ केली, जेवलो आणि झोपलो ना. आता उठलोय, आता वाजले 5:30. आता गाडी इथनं काढून तिथं घ्यायची जरा, कारण ही गाडी काढायची आहे. आणि आम्ही मंदिरात चाललो आहे आता, काळकाई देवीचं मंदिर आहे. सो इथं चाललो. इथं कसलं भारी वातावरण आहे बघा ना, सगळीकडे शांत मस्त असं वातावरण आहे. आणि हे घर आहे अंकिताचं. गाडी जरा पुढं घेऊ.